नमस्कार मंडळी, Kokan aanand या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. 3 दिवस मी गावी असल्यामुळे 3 दिवस जे जे काही करेन ते व्हिडिओ मी टाकत जाईन. आज पहिलाच दिवस आहे, बघूया आजच्या दिवसात काय काय करणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर सगळ्या व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सकाळी आलो तेव्हा थंडी होती, आता 12 वाजलेत, घामाच्या धारा लागल्यात पूर्ण. आता म्हणून वाडीत आलो आहे. ही वाडी आहे.
एकदा नाही Peru काढायला दिसला.
काका आता Peru काढतोय.
हे ही वरती तर अलगद काढशील ना. अबं Peru बघ, अबं हा.
काढ रिदान,
Peru बघ, Peru बघ, आता Peru बघ.
जोरात ओढ.
अरे थांब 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 थांब. अबा असा Peru होतायचा. ये, दाखव काका.
झाडाला Peru नेमकेच आहेत पण आहेत. दाखव रिदान. मला ना, तुला नाही ना?
पाहिजे Peru.
जा मम्माला सांग जा कापायला. अजून एक पिकलेला आहे Peru. काकाची हाईट नाही पोहोचत आहे.
पण आणतो जरा थांब.
जे बाजारी आहेत दिसत नसतील तुम्हाला, ते हे शेजारी आहेत, ते बाजार जास्त करतात. आता Peru काढलेलं कापतात. आणि दुसरा Peru काढतोय. हाईट नाही पोहोचत म्हणून टेबल घेतला नाही. ए पडला. कॅश नाहीच पकडताना, रोज प्रॅक्टिस करून पण काय फायदा नाही याला.
हातावर पडला ना तो.
ए आ. काकाने Peru कापून दिलाय. ताजा ताजा Peru आहे. काका Chiku काढतोय, शोधतोय तो कुठे. कच्चे काढशील हा?
कच्चेच आहेत तयार.
पिकणार कधी मग?
हा, 2 दिवसात पिकतील.
पिकणार कधी? काढतोय ना?
हम्म.
काढ. हे Chiku आहेत, Chiku काढलेत. चीक भरपूर पडतोय. हे काय? हा असल्यामुळे घरात पुरणपोळीचा बेत आहे, सगळी तयारी चालू आहे. वाडी म्हणजे जरा थंडावा आहे, त्यामुळे वाडीत आलो आहे जरा. रामफळ लागलं आहे पण वरती आहे, पिकल्या की नाही माहीत नाही अजून. पुरणपोळीसाठी पुरण एवढा काढला, एवढा परत अजून आहे, अजून किती आहे माहीत नाही, अजून एवढा बाकी आहे. पुरणपोळ्या तयार झालेत, आता देवाला नैवेद्य दाखवून जेवायला बसू. ही वाडी आहे आणि घरी जरा जास्तच गरम होते, उकडायला होते, म्हणून वाडीत येऊन बसले जरा. आजचा जेवणाचा मेनू आहे होळीनिमित्त पुरणपोळी, वाटाण्याची भाजी, दुधाचं काय बोलतात, दुधाचं काहीतरी आहे ते, आणि पापड. विधानची गावी धमाल मस्ती चालू झाली आहे. संध्याकाळ झाली, 5 वाजले. आता Cricket खेळायला आलोय गावच्या पोरावर. म्हणजे आता किती वर्षांनी बॅट पकडीन काय माहीत नाही, पण खूप वर्ष झाले. आता आयकॉन प्लेअर आहे.
नाही रे बाबा, मी ऐकून नाही प्लेअर.
बॉलिंग प्रॅक्टिस केली, बॉलिंग काय धड पडत नाही, डायरेक्ट विकेट किपरला कॅच जाते. त्यामुळे बस टाइमपास करायचा, खेळायचं. बॅटीला बॉल लागेल याची अपेक्षा ठेवत नाही. हळूहळू गावची पोरं जमा होतात Cricket खेळायला. आता काळोख पडेपर्यंत Cricket खेळायला जाईल, मग परत रात्री होमासाठी जाऊ. 7 वाजले, Cricket खेळून झालं, आता घरी चाललो आहे. आजचा Vlog इथपर्यंतच होता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. गावची ही अशी सुंदर संध्याकाळ, मावळता सूर्य. एक राऊंड मारायला आलो संध्याकाळचा. गावी आल्यावर एक संध्याकाळचा राऊंड मारणं हे गरजेचंच असं आहे.